आज आवळा नवमी, जिला की अक्षय नवमी असंही म्हटलं जातं. भगवान विष्णूंचा निवास हा आवळा वृक्षात असतो, परंतु या दिवशी सर्व देवी देवता आवळा वृक्षाच्या ठाई येऊन निवास करतात. तसेच या दिवशी आवळा वृक्षातून अमृत बिंदूचा वर्षाव होत असतो. त्यामुळे या दिवशी आवळ्याचे पंचोपचार पूजन, गोड नैवेद्य, प्रदक्षिणा आणि मग वृक्षाच्या छायेत अन्नदान व स्वतः भोजन केले जाते. यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आवळा नवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात आवळा रस टाकून स्नान करावे. आवळ्याला स्पर्श करावा. आवळ्याला धात्री वृक्ष असेही म्हटले जाते. म्हणून पूजेच्या वेळी ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणून पूजन करावे. देवी लक्ष्मीने आवळ्याच्या वृक्षाखाली बसून तीव्र तपश्चर्या केली होती. तिच्यावर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी आणि भगवान महेश यांनी तिला दर्शन दिले. तसेच या दिवशी कुष्मांडासूर या दैत्याचा वध भगवान विष्णूंनी केला आणि त्याच्या शरीरातून कुष्मांड म्हणजेच कोहळेची वेल उत्पन्न झाली होती अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी कोहळे आणून त्याचे पूजन करून ते पुरोहितास दान केले जातात. या दिवशी श्री दुर्गा मातेचे चतुर्थ रूप कुष्मांडा देवीचा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे दुर्गा सप्तशती पाठ व देवीची कोणतीही सेवा उपासना अतिशय फलदायी असते.